नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते पितृपक्षानिमित्त एकदम साधी सोपी आणि कमी वेळेत बनणारी तांदळाची खीर. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे इंडिया गेटचा तुकडा तांदूळ घेतला आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, इंद्रायणी, आंबेमोहर. आंबेमोहर तांदूळ घेतला तर खिरीला आणखी छान चव येते. तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता मी काही तांदूळ भिजत घालणार नाही आहे, डायरेक्ट मिक्सरमध्ये मी पाणी न घालता थोडंसं वाटून घेणार आहे. तुम्ही तांदूळ 20 मिनटं भिजवून घेऊ शकता. तर मी तांदूळ न भिजवता फक्त धुवून घेतला आहे आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्त एकदम पावडर करायची नाही आहे, फक्त असं दाणेदार रवाळ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तांदूळ वाटून झालेला आहे. आता खीर बनवायला घेऊया. कढई गरम झाली की 1 चमचाभर तूप घालायचं आणि वाटून घेतलेला तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता खूप जण तांदूळ परतून घेत नाहीत तुपामध्ये, दूध उकळलं की त्याच्यामध्ये बारीक केलेला तांदूळ घालतात. पण तुम्ही जर असं करून बघा, तांदूळ तुपामध्ये 1 मिनिटभर परतला की खीर खूप छान चव येते खिरीला. तांदूळ परतला, याच्यामध्ये मी 0.75 लिटर गरम केलेलं दूध घालते. हे गरम केलेलं थंड झालेलं दूध आहे. तुम्ही उकळतं दूधसुद्धा घालू शकता, फक्त कच्चं दूध घालू नका. तर तो दूध घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचा आहे. तुम्हाला खीर खूप पातळ वाटत असेल, पण जसं तांदूळ शिजतो आणि खीर आपली तयार रेडी होते त्यावेळेस हा दाटसरपणा खिरीला खूप छान येतो. आणि खीर थंड झाल्यानंतरसुद्धा आणखी जास्त घट्ट होते, त्यामुळं तांदूळ कमीच घ्यायचा आणि दूध जास्त घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता खिरीला छान दाटसरपणा येतोय आणि तांदूळ आपला शिजत आलेला आहे. आणखी एक 5 मिनिटांमध्ये खीर रेडी होईल. ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी छान केसर काड्या घातलेल्या आहेत. केशर काड्या घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 4 चमचे साखर घातली आहे. साखर घातल्यानंतर खीर एकदा छान मिक्स करून घ्यायची आणि 2 मिनिटं आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय आता साखरसुद्धा विरघळलेली आहे, 2 मिनिट झालेले आहेत. खिरीला छान केसरमुळे रंगसुद्धा आलेला आहे. याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, हे एकदम ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर गॅस बंद करायचा, खीर शिजलेली आहे. तर गॅस बंद केल्यानंतर मी याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहे. वेलची पावडर एकदम शेवटी घालायची, म्हणजे वेलची पावडरची चव आणि सुगंध आपल्या खिरीमध्ये खूप छान राहतो. वेलची पावडर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. आपली छान दाटसर आणि एकदम झटपट बनणारी तांदळाची खीर रेडी झालेली आहे. आता पितृपक्ष पंधरवडा चालू झालेला आहे. पितरांसाठी जेवण बनवलं जातं, त्याच्यामध्ये कुणाकडे ghavachi kheer बनवली जाते, कुणाकडे तांदळाची बनवली जाते. अशी तुम्ही झटपट होणारी तांदळाची खीर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.